हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर छान असा व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे आणि व्हिडिओ थेट कोकणामधला आहे मित्रांनो. तर आपला मित्र प्रथम देसाई, तो राहतो कोकणामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्याचं गाव आहे. तर तिकडे ना मित्रांनो आपण पक्षी दिले होते आणि त्या पक्ष्यांचे पिलं झालेले आहेत आणि त्या पिलांचं रिझल्ट दाखवण्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ करतोय खास तुमच्यासाठी. तर हा जो कोंबडा दिसतो ना मित्रांनो, बांगडी कलरमध्ये पण मल्टी कलर, जास्त व्हाईट आणि मल्टी कलरमध्ये बांगडी कलर, असं डबल कॉम्बिनेशन आहे मित्रांनो. आणि इकडे ज्या मल्टी कलरच्या कोंबड्या दिसत आहेत, हे अलीकडची व्हाईट पॅचवाली आणि पलीकडची, हे पण पक्षी आपणच दिलेले आहेत मित्रांनो. लहान असताना आपण त्याला दिले होते, तर मस्तपैकी छान असे झालेले आहेत. आणि ह्या तलंगा पण दिल्या होत्या, एक अशा तीन तलंगा दिल्या होत्या मित्रांनो, दोन मल्टी कलरमध्ये आणि एक साध्या कलरमध्ये, आणि कोंबड्या पण दिल्या होत्या मल्टी कलरमध्ये मित्रांनो. तर हा निजामकडून आपण घेतलेला कोंबडा होता. तर या कोंबड्याची पिलं इकडे झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. तर तो जो कोंबडा दिसतो ना मित्रांनो, तर तो कोंबडा या कोंबड्यासारखा झालेला आहे, म्हणजे आपण दिलेल्या कोंबड्यासारखा झालेला आहे. आणि कोंबडी आहे अलीकडची पटडी किंवा तलंग, तर तीसुद्धा मित्रांनो कोंबड्यावरच गेलेली आहे. कलरमध्ये तुम्ही बघू शकता. अगोदर जो कोंबडा बघितला होता तो या दोघांचा बाप आहे आणि एकदम छान असा म मल्टी कलरमध्ये ॲक्टिव्ह असा कोंबडा मित्रांनो. हा कोंबडा पण सेम त्याच कोंबड्यासारखा होणार, म्हणजे त्याच्या वडिलांसारखा, आणि कोंबडी पण वडिलांवरतीच गेलेली आहे मित्रांनो. तर खूप छान असे पक्षी प्रथमकडे झालेले आहेत मित्रांनो. आणि खास आजचा हा व्हिडिओ रिझल्ट दाखवण्यासाठीचाच आहे. म्हणजे प्रथमने मला सांगितलं की सर असे पिल्लं झालेत माझ्याकडे म्हणून, आणि व्हिडिओ दिला होता. तर हे पक्षी आपण तीन पण दिले होते मित्रांनो. आता छान असे मोठे झालेत आणि आता अंड्याला वगैरे येतील मित्रांनो ते, किंवा मे बी अंडी वगैरे घालत पण असतील. आणि तिथं प्रथमच्या घरी हा गळाकाटूचा कोंबडा होता, तर तो जुना होता, म्हणजे सुरुवातीपासूनच असा हा होता कोंबडा, आणि आपण दिलेले मल्टी कलर. आणि त्याच्याकडे आता छोटे पिल्लं पण झालेले आहेत मित्रांनो मल्टी कलरची. तर ते पिल्लं पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन. तर सध्या ह्यांची साईज किंवा तब्येत वगैरे कशी आहे किंवा ह्यांची क्वालिटी तुम्हाला कशी वाटते ते नक्की सांगा मित्रांनो. आणि मेन अट्रॅक्शन आपलं ते होतं मल्टी कलरचे दोन पिलं, हा कोंबडा आणि कोंबडी. तर शंभर टक्के रिझल्ट मल्टी कलरमध्ये आलेला आहे मित्रांनो. आणि सेम कोंबड्यावरती जसा आपण कोंबडा दिला होता सेम तसाच, म्हणजे तुमच्याकडे जर मल्टी कलरचा एक जरी पक्षी असेल तरीसुद्धा तुमच्याकडे मल्टी कलरचे पिल्लं होतात मित्रांनो. आणि समजा मल्टी कलरचेच त्यांच्या ब्रीड असतील, म्हणजे जरी साध्या कलरमध्ये असेल आणि त्यांचे आईवडील मल्टी कलरमध्ये असतील तरीसुद्धा तुमच्याकडे मल्टी कलर होऊ शकतात. की असं नाही की मल्टी कलरच घ्यावा आणि मल्टी कलरच हो होतील असं पण काय नसतं मित्रांनो. आमच्याकडे तर साध्या कोंबडींचे साध्या कोंबडीचेच पिलं मल्टी कलरचे बनत असतात, त्यासाठी काय स्पेशल मल्टी कलरचा कोंबडा लागत नाही किंवा कोंबडी पण लागत नाही. तर पक्षी आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हाईपचे पॉईंट पण द्या. Thank you.